हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जाणार आहे आज गावाला. तर सगळे पॅकिंग वगैरे झाली आहे आणि म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया. तर हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? तर आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. इथं बाहेर कुत्रा खूप भुकतोय. तर प्रांजल गेली बाहेर, दादा झाले रेडी. चांगले कडक दिसतंय हा दादा. व्हिडिओ आहे.
व्हिडिओ?
हा.
कोणाचा?
बघा दादा किती कडक मध्ये टोपी बिपी घालून. कुठे चालले तुम्ही? हा? दादा म्हणून ही काय करते. दादा चालले मस्तपैकी, आता रेडी झाले. बघा दादा किती छान दिसतंय. आम्ही चाललो आता गावाला. बघा आमची झाली आता पॅकिंग, लग्नाला चाललोय आम्ही. प्रांजल आणि प्रांजलचे पप्पा गेले बाहेर नाश्ता आणायला. तर नाश्त्याला आणताय मिसळ पाव. तर आमचं सगळं आवरलं आहे आता, कपडे पण धुतले, घरातलं पण सगळं आवरलं आहे, झाडांना पाणी पण दिले, सगळ्या झाडांना मस्तपैकी पाणी दिले, कारण की आता 8 दिवस जायचे, त्यामुळे म्हटलं जरा झाडांना वगैरे पाणी बिणी देऊ. माशांचं फिश टँक होतं ते पण सकाळी सकाळी क्लीन करून घेतलं, नाही तर मग त्याच्यात 8 दिवस परत साफ झालं नसतं, पाणी पण घाण झालं होतं. प्रांजलचा आज रिझल्ट पण आहे आणि प्रांजल आता बघू आता रिझल्टला जाते का नाही. काल होता नाही, काल आम्हाला वाटलं कालच आहे म्हणून मी काल गेले, पण त्या मॅडमला मला म्हणायचं ध्यानातच नाही की आम्हाला रिझल्ट द्या, आजच आम्ही उद्या गावाला जातोय म्हणून. पण आली वाटतं, नाही आली अजून. तर चला आता पॅकिंग वगैरे सगळं झालं आहे, सगळं काम पण आवरलं आहे, किचन पण क्लीन केलं आहे. बघा किचन पण व्यवस्थित करून ठेवलं आहे, स्वच्छ घासून धुवून गॅस बंद केला आहे. आता फ्रीज चालू ठेवलं आहे, कारण की फ्रीज काय बंद करता येत नाही, गरमी पण खूप आहे. मस्तपैकी किचन वाटा आवरून घेतला आहे. तर गावाला जायचं म्हटल्यावरती सगळं साफसफाई करून जावं लागते. तर आता बघू प्रांजलचे पप्पा येत आहे तोपर्यंत मी ड्रेस वगैरे चेंज करते आणि मग मी तुम्हाला परत भेटते नाश्त्याच्या वेळेला. आणलंय ग? काय आहे? भजे. कोणते भजे? बटाटा भजी. अरे बापरे, मिसळ.
कांदा पाव आणले का? फरसन. केक कोणासाठी आणले? तुझ्यासाठी? तुला यायचंय लग्नाला नक्की? हे पाव गरम नाही करायचे आता, असेच खायचे. भजी दाखव ना तुझी. का ग, दाखव ना ग. तिखट आहे, तिखट. काय मिसळ फिक्की आहे? तर चला बघा, नाश्ता आणलाय. दोन आणलं ना? लय तेल आणलं तुम्ही.
तरी नाही सांगितले तरी त्याला.
हे बसमध्ये खायला घेतलं का? हे डब्बू बसमध्ये खायला घेतलं. दादा उठा ना, जेवायला बसा ना.
हे सरक डोळ्यात उडन.
तिखट आहे बाबू मिसळ. काय लागत? चमचा आहे ना? बडा भजे मिक्स केले तुम्ही? धरा, घेतला का? कसे कडक कसे बबडं भजे? आता आमचा प्रवास स्टार्ट झालेला आहे आणि त्यानंतर आम्ही थांबलो आहे रेस्टॉरंटला नाश्त्यासाठी. तर बघा, इथं खूप ऊन होतं आणि आम्ही घरून नाश्ता करून आलो होतो, त्यामुळे नाश्ता काही करायचा नव्हता. तर त्यामुळे ऊन लागत होतं, बाहेर थांबलो होतो, खूप झळायला लागत होतं, कारण की आम्ही उन्हाचं निघालेलो. थंड वगैरे घेतलं, लस्सी वगैरे घेतलं आणि म्हटलं चला थोडंसं गाडीच्या बाहेर उतरू, नाही तर गाडीमध्ये पण खूप कसतरी होत होतं. तर चला जाऊया आता परत गाडीत.
कॅमेऱ्यात काच निघून राहिली.
काही दिसत नाही. मी हॅलो बोलले तर आवाज येईल का?
मग सर प्रांजल.
कशात काय बंद आहे ते सगळं.
बटन दाबला होता मग असं काही.
इकडे बघा बरं काका.
चालू कर माहिती.
मटन बटनचं.
चला दुसरे जण.
ए बाबू.
चालू करू राहिले. बंद करून दे.
रात्रीचे लोक.
10 वाजले आपलं जप्त करून टाकते ना.
लोक झोपले.
डिस्टर्ब नको.
प्रांजल,
दीदी.
इकडे बघा, स्माईल. हा, निघले, चला.
चल उठ लवकर.
दुसरे.
एक मिनिट.
चला हे. हा, आतमध्ये कोण आहे अजून? डीजे कुठे आहे?
ती पोरगी नाही.
हा. हे तसं ना करू, साधेच ठेवा आपले खाली दिसते सगळ्यांना मेहंदी.
परत पाहुणे शाळेत जाते तू?
चला.
शाळेत जाते का?
बघा, इथं छानपैकी मेहंदीचा कार्यक्रम पण पार झालेला आहे आणि सगळ्यांचे फोटोशूट पण झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला का तुम्हाला? तर जास्त काही डेकोरेशन नव्हतं केलं, साधं आणि सिम्पल होतं फोटोशूट. तर प्रांजल बघा मेहंदी काढतीये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye.